च्या अनुषंगानं या ठिकाणी आदरणी यांना हे करणार आहेत म्हणजे स्पष्ट करणार आहेत आपली भूमिका त्याचबरोबर एकंदरीत ओबीसी आणि मराठा यांच्या संदर्भातला जो आरक्षणाचा विषय आहे तो विषय नव्यानं त्याला कुठल्या प्रकारचं वळण लागलेलं आहे काय लागलेलं आहे किंवा त्याच्यावर काय कुठल्या कोणाची कशा प्रकारची भूमिका आहे त्या बाबतीमध्ये ओबीसी बहुजन पार्टीची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करण्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स आहे मी आमचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशाची विधानसभेत काय भूमिका असेल कुठे कुठे आम्ही निवडणुका लढणार आहोत कशा लढणार आहोत ह्या ती सगळी आमची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आजची पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे नुकताच आमचा मराठवाडा विभागीय मेळावा जो आहे तो नुकताच पार पडला आणि त्याच्यामध्ये पूर्ण मराठवाड्याचे सगळे आठही जिल्ह्याचे सगळे कार्यकर्ते नेते मंडळी त्या ठिकाणी त्याप्रमाणे इच्छुक उमेदवार यांचा मेळावा पार पडला आणि त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की मराठवाड्यातील पूर्ण शेहेचाळीसच्या से, शेहेचाळीस से विधानसभा ज्या आहेत त्या सर्व जागा ज्या आहेत ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं ताकदीचे उमेदवार उभा करून त्या ठिकाणी सर्व जागा लढवल्या जाणार आहेत ओबीसी मराठा हा जो वाद जो आहे तो सर्वात जास्त वाद जो आहे तो मराठवाड्यामध्ये पेटलेला आपल्याला आपल्या पाहायला मिळालेला आहे सगळ्यात मोठं आंदोलन जे झालं ओबीसीचं झालं ते मराठवाड्यात झालेलं आहे मा अंतरवाली सराटीमध्ये त्या ठिकाणी धनांगी पाटलांचं आंदोलन झालेलं आहे ज्या ठिकाणी जाळपोळ पेटव्यापेटी दुकानं फोडणं हाणामाऱ्या गाड्या फोडणं हे सगळं झालं आहे ते मराठवाड्यात झालेलं आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या वादाचे पडसाद जे आहेत ते लोकसभा निवडणुकीमध्ये पडले आपल्याला पाहायला मिळाले त्याच्यामध्ये सर्व उमेदवार जे आहेत मराठवाड्यात त्या सगळे मराठा समाजाचे त्या ठिकाणी निवडून आले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी मग पंकजा मुंडेंचा पराभव असेल किंवा जानकरांचा पराभव असेल या सगळ्या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती आता पुन्हा विधानसभेची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे आणि त्यामुळं जे काय लोकसभेमध्ये ओबीसी समाजाकडून काय जे काय झालं असेल काय कमी जास्त पण आता विधानसभेमध्ये मात्र आता हा ओबीसी समाज जो आहे तो पूर्ण ताकदीने आता या ठिकाणी उतरणार आहे आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत दरांगे म्हणतात की एकाही ओबीसी नेता निवडून येणे देणार नाही सगळ्या ओबीसी नेत्यांना आम्ही पाडणार भुजबळांना पाडणार ह्याला पाडणार त्याला पाडणार पण जर संख्या गणित बघितलं तर ओबीसीची जी संख्या जी आहे ती महाराष्ट्रामध्ये साठ टक्के आहे सिक्स्टी पर्सेंट वोट बँक आहे ओबीसीची त्यामुळं जर या महाराष्ट्रात कोणी कोणाला पाडू शकत असेल तर ओबीसी जे आहे तेच फक्त आमदार पाडू शकतात बाकी इतर कोणी आमदार पाडण्याची ताकद आणि तेवढी संख्याबळ कुणाकडे नाही आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये गेल्या विधानसभेच्यामध्ये जो काय पराभव आम्ही पाहिला आहे ओबीसी समाजाने त्याचा वसपा जो आहे तो आम्ही विधानसभेमध्ये आम्ही भरून काढल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून त्या ठिकाणी असा निर्धा व्यक्ती केलंय की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसीचे उमेदवार जे आहे ते त्या ठिकाणी दिले जातील आणि सगळ्या सगळे उमेदवार निवडून आणायचा चंग जो आहे तो त्या ठिकाणी सगळ्या ओबीसी बांधवांनी बांधलेला आहे आणि मला वाटते सगळ्यात मोठी ओबीसी विरुद्ध मराठा ही लढाई जी आहे ती लढाई जी आहे कारण आता ही ही लढाई जी आहे ती पक्षाच्या पलीकडे गेलेली आहे या पक्षाची लढाई का त्या पक्षाची असं काय राहिलेलं नाहीये कारण सगळ्यात पक्षांचा सगळा अनुभव आहे ओबीसीने त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाकडून सुद्धा कसे या आरक्षणाचा सत्यानं झालेला आहे किंवा विरोधी पक्षाने सुद्धा कसं काय त्या ठिकाणी हे केलेलं आहे हे सगळं आता ओबीसी कळून चुकलेलं आहे आणि त्यामुळं कुठला पक्ष वगैरे काय नाही जो ओबीसी हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा या भूमिकेशी आता महाराष्ट्रातला सगळा ओबीसी समाज जो आहे तो त्या निष्ठेने जे आहे त्या निश्चयानं ही निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहे आणि निश्चितच माझ्या मते आमचे सगळे सगळे उमेदवार त्या ठिकाणी जे आहेत ते निवडून आल्याशिवाय राहणार नाही कारण आता जे काय झालं जे आमचं आता नुकसान झाले इतक्या वर्षामध्ये कारण ज्यांना आम्ही निवडून दिलं जाऊन मंत्रालयात टाळे लावले ला की मराठा समाजाला अभिषितच आरक्षण दिले गेलं पाहिजे जे निवडून आले खासदार ते सगळे जाऊन जरागेकडे जाऊन सांगितलं जरागे तुमच्याच आशीर्वादाने आम्ही निवडून आलो म्हणजे एकंदरीत कोण पक्षाच्या नेत्याकडे कोणी गेला नाही गेले कोण तर नरागेकडे गेले म्हणजे जरागेने निवडून आणली काय पण हे जे विधानसभेमध्ये हे सगळं आता दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही नुसतं मराठवाड्यात नाही तर इतर विभागात सुद्धा जे आहे ओबीसी बहुजन पक्षाच्या वतीनं सगळे उमेदवार जे आहेत ते त्या ठिकाणी दिले जातील आम्ही नक्कीच दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार लढण्याची आमची तयारी ते पण आम्ही आत्ता जाहीर करत नाहीये कारण समविचारी पक्षांशी आमची चर्चा सुरू आहे काही पक्ष आमच्याशी युती करण्याची सुद्धा मनसे आहेत आणि त्यामुळे ही चर्चा जी आहे येत्या अर्ध्या दिवसामध्ये हे सगळं चित्र जे आहे ते स्पष्ट होईल आणि उर्वरित महाराष्ट्रातलं जे आहे ते या ठिकाणी आम्ही नंतर आमची भूमिका जी आहे ते किती उमेदवार आमची लढतील ते आमची भूमिका आम्ही स्पष्ट करू हा झाला विषय एक त्यानंतर हा जो आता ओबीसी मराठा आरक्षणाचा वाद जो आहे सगळ्या सोबत जी आर काढल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही नाहीतर आम्ही सगळे उमेदवार आम्ही पाडू अशा प्रकारची भाषा जी सुरू आहे त्याला उत्तर प्रत्युत्तर म्हणून आम्हीसुद्धा रस्त्यावरची लढाई ओबीसीने चालू केली आहे आपल्याला सगळ्यांनी पाहिलं असेल की लक्ष्मण हाकेंचं जी आप आप यात्रा आपण पाहिली असेल त्याला उदंड प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे त्याचप्रमाणे आमची आता ओबीसी सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांचे मिळून ओबीसी महाएलगाय मेळावे सुद्धा आता आम्ही महाराष्ट्रात आम्ही सुरू करत आहोत त्यातला पहिला मेळावा जो आहे तो अकरा तारखेला आता अकरा तारखेला सांगलीला ओबीसी आरक्षण बचावा महाएलगाय मेळावा जो आहे तो त्या ठिकाणी होत आहे किमान लाख ते दीड लाख ओबीसी समाज बांधव त्या ठिकाणी येणार आहेत या मेळाव्यासाठी छगन भुजबळ साहेब त्याचप्रमाणे ये त्यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे वडील तिवार साहेबांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे पंकजा मुंडेंना सुद्धा बोलवण्यात आलेलं आहे मी स्वतः त्या मेळाव्यात आहे गोपीचंद असणार आहे जानकर असणार आहे आमचे चंद्रकांत गावकर साहेब आहे जेडी डी तांडेल साहेब आहे सगळे ओबीसी साहेब आहेत सगळे नेते मिळून हे हा जो मेळावा जो आहे हा मेळावा जो आहे तो यशस्वी केल्याशिवाय स्वस्त बसताना पश्चिम महाराष्ट्रातला कारण सगळ्यात जास्त आरक्षणाला फटका जो बसलेला आहे ओबीसीचा ओबीसीच्या राजकीय आरक्षण सगळ्यात जास्त फटका पश्चिम महाराष्ट्रात बसलेला आहे कुडब्यांचे बोगल दाखले घ्यायचे आणि जिल्हा परिषद घुसायचं नगरसेवका घुसायचं हा सगळा प्रकार जो आहे हा सगळा पश्चिम महाराष्ट्रात आहे तर पश्चिम महाराष्ट्रातला ओबीसी समाज जो आहे तो फार चिडून आहे आणि म्हणून हा पश्चिम महाराष्ट्रातला हा पहिला मेळावा जो आहे तो सांगलीमध्ये आम्ही घेत आहोत आणि हा पूर्ण ताकदीशी हा मेळावा आम्ही यशस्वी करणार आहोत आणि त्यातून सरकारला इशारा देणार आहोत की कुठल्याही परिस्थितीत आपण हा सगळ्या स्वभेता ज्या जो आहे तो आपण हा इश्यू करता कामा नये कारण साडेआठ लाख ओबीसी बांधवांनी त्याच्यावरती हरकती घेतलेल्या आहेत त्याच्याविषयी अजून काही स्पष्ट भूमिका सरकारने घेतलेली नाही आणि जर त्या हरकतीला वगळून जर घेण्याचा हे प्रयत्न केलात के तर मग के मात्र येणाऱ्या विधानसभेमध्ये या सरकारशी दोन हात करायची ताकद आणि हिंमत जी आहे ती या ओबीसी समाजामध्ये हा इशारा आम्ही त्या मेळाव्यातून आम्ही सरकारला आम्ही देणार आहोत त्याचप्रमाणे आता जे बोगस कुटुंबी दाखले देण्यात येणार मागच्या बैठकीमध्ये सरकारने सांगितलं जे बोगस कुटुंबी दाखले जे ज्यांनी दिलेले आहे जे घेणार ज्यांनी घेतलेले आहेत त्यांच्यावरती आम्ही कारवाई करू पण आज ताब्यात एकाही एकही बोगस दाखल्यावरती ह्याच्यावरती कारवाई झालेली नाही आमची आपल्या ना मातीमधून सरकारला आमचा इशारा आहे हे जे बोगस दाखले जे आपण देण्यात आपण येत आहेत ते ताबडतोब थांबवावेत जी शिंदे समितीला त्यांनी आता परत त्यांनी वाढ दिलेली आहे वार आता आता दे ती वाढ त्यांनी थांबवावी आणि आता त्यांनी सरकारनं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे कायदा केलेल्या आहे त्यांना मागास डिक्लेअर केलेलं आहे मग तरी सुद्धा आता वेगळं आता हे कुणब्यांचे दाखले देण्याचं का थांबवत नाहीये तुम्ही आरक्षण दिलंय ना मग पुन्हा हे दुसरं आरक्षण कशासाठी आहे इकडे ईडब्ल्यू एस मध्ये सुद्धा अनेक लोकांनी भरतीसाठी अर्ज केलेले आहेत आज हायकोर्टने त्याच्यावरती स्थगिती दिलेली आहे कारण एकदा तुम्ही दहा टक्के मध्ये जर तुम्ही हे केलं तर तुम्ही ईडब्ल्यू एस कसं क्लेम करू शकता म्हणजे हे मराठा समाजाचे समाज बांधव जे आहेत त्यांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे मग तुम्ही ईडब्ल्यू पण घेताय इकडे कुणब्यांची पण घेताय तीन तीन आरक्षण एका समाजाला हे ह्या भारताच्या देशाचा इतिहास कुठं झालेला नाही आहे पण महाराष्ट्र शासनानं त्यांची भूमिका स्पष्ट करावी स्पष्ट ठेवावी हो की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्यामुळे दहा टक्के मध्ये स्पेशल दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते टिकवण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे हायकोर्टमध्ये टिकलेलं आहे आतापर्यंत मग हे बाकीचे आरक्षण जे जा आहे कुणब्यांचे दाखले आणि ईडब्ल्यू जे आहे ते ताबडतोब आता थांबवलं गेलं पाहिजे अशी मागणी आमची आता महाराष्ट्र शासनाकडे राहील त्याचप्रमाणे आता मागच्या ज्या बैठका झाल्या परत परत एक बैठक जी आहे ते महाराष्ट्र सरकार सगळ्या पक्षांची बैठक लाग लावणार असं समजलं होतं पण आज तागायत ती बैठक जी आहे ती बैठक आज तागायला लागलेली नाही ती बैठक ताबडतोब लावून त्या ठिकाणी विविध पक्ष नेत्यांची भूमिका आणि सरकारची भूमिका जी गाजी आहे या ओबीसी आणि मराठा याच्याविषयी स्पष्ट होणं अतिशय आवश्यक आहे या ठिकाणी ऐंशी टक्के मराठा जे आहे ते ओबीसी मध्ये घुसलेले आहेत त्याचप्रमाणे फक्त वीस टक्केच फक्त बाकी आहेत याच्याविषयी सुद्धा सरकारकडून आतापर्यंत कुठलंही स्पष्टीकरण जे आहे ते देण्यात आलेलं नाही इकडे जरांगीमध्ये सत्तावन्न लाख रुपये दाखले आम्ही दिलेले आहेत बाकीकडे खिरापत वाटल्यासारखं हे दाखले देण्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे हे ताबडतोब थांबवलं नाही गेलं तर पुन्हा एकदा या महालगा मेळाव्याच्या माध्यमातून पुन्हा एक मोठं आंदोलन या महाराष्ट्रात उभं राहील आणि ती लढाई जी आहे ती मतपेटीपर्यंत जाऊन विधानसभेमध्ये या सरकारला मोठा फटका जो आहे तो त्याचा बसल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी कुणबी समाज नेते आहेत या ठिकाणी आमचे डाफळे साहेब आहेत कुणबी समाज संघाचं जवळ सव्वाशे वर्ष जुनी संघटना आहे त्यांची भूमिका जी आहे मराठा आरक्षणाविषयी ते आता स्पष्ट करणार आहेत मी त्यांना विनंती करतो की त्यांची कुणबी समाजाची भूमिका जी आहे ती याविषयी त्यांनी स्पष्ट करावे बोला